Audio Jungle. Audio Jungle.
तुपगाव चौक इथं ध्यानेश्वर मंदिरात महाशिवरात्री जत्रा. सन सोळाशे चौसष्ट साली बांधण्यात आलेल्या ध्यानेश्वर मंदिरात महाशिवरात्री साजरी करण्यात आली. इथं एक दिवसाची मोठी जत्रा भरली होती. या यात्रेत रायगड जिल्ह्यातील भाविक यांच्याबरोबर नवी मुंबई, मुंबई येथील भाविकांनी दर्शन घेतले. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात तुपगाव इथं ध्यानेश्वर मंदिर आहे. हे मंदिर सन सोळाशे चौसष्ट साली बांधण्यात आलेलं आहे. तुपगाव येथील एक शेतकरी आपल्या धान्याची मळणी करत असताना त्याला शिवपिंड धान्यात सापडली, म्हणून त्याला धानेश्वर म्हटलं जातं, अशी आख्यायिका आहे. या एकदिवसीय यात्रेत येथील कलिंगड, वालाच्या शेंगा, कुंभाराणी बनवलेली मडकी, मातीची खेळणी, चुली यांची विक्री मोठ्या प्रमाणावर होते. याचबरोबर पाळणा, झुकझुक गाडी यांच्याबरोबर अनेक खेळ असतात. त्यासाठी लहान मुलांची गर्दी असते. कपडे, खेळणी, खजूर, विविध वस्तू यांची दुकाने असतात. एक दिवसात लाखोंची उलाढाल होते. चोख पोलीस बंदोबस्त होता. ग्रुप ग्रामपंचायत तुपगाव यांनी रस्ता बनवल्यानं भाविकांची सोय झाली. सरपंच रवी कुंभार, ग्रामपंचायत अधिकारी सचिन कुराडे यांनी यात्रेचं नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं होतं. पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.